सर्वांना जय जिजाऊ. लग्न कधी करायचं? खरं तर हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. लग्न ही ज्याची त्याची प्रत्येकाची वैयक्तिक गरज असते. मात्र वैयक्तिक गरजेसोबतच आपण कुठेतरी एखाद्या कुटुंबाशी बांधलेले आहोत, या समाजव्यवस्थेशी बांधलेले आहोत. मग अशा स्थितीमध्ये लग्नाचं नेमकं वय कोणतं, कुठल्या वयामध्ये, म्हणजे कायदेशीर दृष्ट्या लग्नाचं वय सरकारने निश्चित जरी केलं असतं तरी हल्ली 35-35 वर्षापर्यंत लग्न होत नाहीत किंवा जुळत नाहीत. ही एक गंभीर समस्या तुम्ही आम्ही सर्वजण फेस करतो आहोत. मग अशा स्थितीमध्ये कुठल्या वयामध्ये नेमकं लग्न केलं पाहिजे, म्हणजे त्याचे होणारे नेमके संभाव्य फायदे काय, तोटे काय, लग्नामुळं कुठल्या वयामध्ये लग्न केल्यानं तुम्हाला आर्थिक, मानसिक, शारीरिक स्थैर्य मिळतं किंवा त्याच्या माध्यमातून आर्थिक किंवा मानसिक किंवा शारीरिक फायदे तोटे काय, या गोष्टीची आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. साधारणतः कायद्याच्या दृष्टीनं मुलींचं वय सध्या 18 वर्ष हे लग्नासाठी निश्चित केलेलं आहे, मुलाचं वय 21 वर्ष निश्चित केलेलं आहे. मग अशा स्थितीमध्ये 10-15 वर्षापूर्वी मुलींची जी काही लग्न व्हायची तर ती बऱ्याचदा 18 वर्षाच्या आधी व्हायची, ज्याला आपण सध्या कायदेशीर भाषेमध्ये बालविवाह म्हणतो. अजूनही ग्रामीण भागामध्ये अज्ञानामुळे असे विवाह होतात. मात्र आता सरकारने हे विवाह रोखण्यासाठी कठोर कायदेशीर प्रक्रिया अवलंबलेली आहे, त्यामुळे याला कुठेतरी प्रतिबंध पायबंद बसत आहे. मात्र लग्न हे नेमकं कुठल्या वयामध्ये केलं पाहिजे याबद्दलची मीमांसा करत असताना साधारणतः मुलं आणि मुली यांच्यामध्ये जे काही लग्नांचा विचार सुरू होतो, तर पूर्वीच्या काळी एक कुटुंब व्यवस्थेचा एक विवाह एक अतिशय महत्त्वाचा घटक असल्याने संतती निर्मितीसाठी किंवा आपला वंश पुढे चालवण्यासाठी लग्न ही प्रत्येक कुटुंबाची गरज बनलेली आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. मात्र अशा स्थितीमध्ये 18 आणि 21 हे वय कायदेशीरदृष्ट्या निश्चित केलेलं असताना मुलं आणि मुली यांची लग्न एकमेकांमध्ये न होता ती आता लग्न शिक्षणासोबत, करिअरसोबत, प्रोफेशनसोबत होऊ लागलेले आहेत. समाजातील आपल्या आर्थिक स्थैर्यासोबत होऊ लागलेले आहेत, समाजातील जी काही पत असेल त्या पतसोबत होऊ लागलेले आहेत आणि याच्यामुळे कुठेतरी लग्न जुळण्यास विलंब होतो, आपल्या मानसिकतेत कुठेतरी बदल पडलेला आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये <clears throat> साधारणतः 22 ते 25 हा जो वयोगट मानला जातो विशेषतः मुलींसाठी, की हा योग्य वयोगट या लग्नासाठी मानला जातो. <clears throat> मात्र शिक्षणाच्या निमित्ताने साधारणतः 24व्या वर्षापर्यंत मुलींचं शिक्षण चालतं आणि त्याच वयामध्ये तिच्या करिअरबाबतची निश्चिती ही ठरलेली असते. म्हणजे बऱ्याचदा 100 मुली जर 24 वर्षापर्यंत जर शिकत असतील तर अशा स्थितीमध्ये मग त्यांचं करिअर काय असणार आहे हे जवळपास ठरलेलं असतं. कुठेतरी त्या छोट्या मोठ्या हुद्द्यावर टिकलेल्या असतात किंवा बऱ्याचदा असं होतं की ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण होतं, मात्र अपेक्षा जुळत नसल्याने विवाहाचा वय हे वाढत जातं. 25 26 होतं, 27 होतं, 28 होतं आणि मग तिशी कधी पार होते हे आपलंच आपल्याला कळत नाही. मुलांच्या दृष्टीनं योग्य वय कुठलं असलं पाहिजे तर साधारणतः 25 ते 28 या वर्ष वयोगटामध्ये त्याचं करिअर कुठेतरी सेटल झालेलं असतं आणि याच दरम्यान त्याचं लग्न झालेलं पाहिजे. मात्र मुलांच्या बाबतीत आता नवीन अनुभव असे येत आहेत की वयाची 30 पार होते आणि बरेच बायोडाटे येतात. <clears throat> 91 सालचे, 90 सालचे हे बायोडाटे अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर पाहायला मिळतात. मग त्यांची वयाची 35 ती गाठत असतात. मग अशा वयामध्ये लग्न करण्याचे नेमके फायदे तोटे काय असू शकतात यावर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर आता याच्यामध्ये जर कोणी 30 वर्षाच्या वयानंतर म्हणजे 32, 33, 34 किंवा 35 नंतर जर लग्न करण्याचा विचार करत असेल तर याच्यापासून काय फायदे असू शकतात? तर साधारणतः मानसिक स्थिती जी असते प्रत्येक ती ती वयानुसार माणसाच्या आवडी निवडी, स्वभाव, मानसिक स्थिती ही बदलत असते. म्हणजे प्रत्येक वयाचे एक वेगवेगळे टप्पे ठरलेले असतात आणि साधारणतः 35 वर्ष वयापर्यंत माणसाचं अर्धपेक्षा जास्त आयुष्य हे आपण पार केलेलं आहे. साधारणतः आपली आयुष्य मर्यादा आता 60 वर्षापर्यंत जर असेल तर 30च्या पुढे गेलो म्हणजे आपलं अर्ध आयुष्य त्या ठिकाणी संपलेलं असतं. मात्र या वयात आपलं कुठंतरी आपण स्थिर झालेलो असतो. आर्थिक स्थैर्य बऱ्याच जणांना मिळालेलं असतं, आर्थिकदृष्ट्या ते स्थिर असतात. या वयामध्ये बऱ्याच अंशी 35व्या वर्षी समजूतदारपणा आलेला असतो. अनेक अनुभवातून ते व्यक्तिमत्व त्याचं स्थिर झालेलं असतं. विचारामध्ये परिपक्वता आलेली असते आणि नात्यांमधील जो काही म्हणजे जी जी नाती आपली असतील, कुटुंबातील नाती असतील, इतरांसोबत नातेवाईकांसोबतची नाती असतील, तर याच्यामधील तणाव कमी होऊन याच्यामध्ये एक प्रामुख्यानं स्थिरता आलेली असते. साधारणतः या वयापर्यंत करिअरमध्ये पूर्णपणे फोकस करून झालेला असतो आणि अशा वेळेस आता आयुष्याची पुढची दिशा ही ठरलेली असते. योग्यदा जोडीदार निवडण्याची क्षमता सुद्धा त्याच्यामध्ये पूर्णपणे विकसित झालेली असते आणि अशा वयामध्ये जर लग्न करण्याचा कोणी जर विचार करत असेल तर ते एका दृष्टीनं लग्नासाठीचं योग्य वय आहे असं म्हणायला हरकत नसावी. आता याच्यामध्ये तोटे काय असू शकतात तर त्याबद्दलही आपण थोडक्यामध्ये चर्चा करू. आणि वय वाढल्यामुळे किंवा 30च्या नंतर वय गेल्यामुळे अपेक्षेसारखा जोडीदार मिळत नाही. पहिली गोष्ट ही की 30 पार केलेल्या मुलींची संख्या ही कमी असू शकते. त्यामुळे वयातील डिफरन्समुळे जो काही जोडीदार शोधण्यासाठी जे काही अडचणी येतात ती ही प्रामुख्याने प्रमुख अडचण त्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये 35व्या वर्षी आपण बौद्धिकदृष्ट्या पूर्णपणे स्थिर झालेलो असलो तरी या वयामध्ये वंध्यत्व येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण जे आपलं हुरूपाचं वय असते ते साधारणतः 30पर्यंत असतं.
या वयामध्ये जो काही उत्साह असतो, ज्याला बरीच लोक गद्दे पंचवीशीचं वय म्हणजे हे खास तरुणपणाचं वय असते आणि तिशीनंतर साधारणतः माणसामध्ये बराच प्रौढपणा यायला सुरुवात होते. त्यामुळे या वाढत्या वयामुळे प्रजनन क्षमता कमी होऊ शकते. विशेषतः स्त्रियांसाठी ही बाब अतिशय गंभीर आहे. वय वाढल्याच्या नंतर गर्भधारणेसाठी अधिक काळ लागतो. आरोग्याच्या समस्या ह्या साधारणतः 30-35 वर्षाच्या वयानंतर सुरू होतात. वय वाढल्यानंतर साधारणतः बऱ्याच जणाला या अलीकडच्या काळामध्ये तिशीनंतर रक्तदाबाचा त्रास सुरू होतो. कधी काहींना मधुमेहासारखे, डायबिटीससारख्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे पुढे या गोष्टीत कुटुंब सांभाळणं ही सगळ्यात अवघड बाब असते. जोडीदार निवडण्यामध्ये जे काही 30 वर्षाच्या नंतर जे काही सगळ्यात मोठं जे असतं तर ते जोडीदार निवडण्याचं एक सगळ्यात मोठं आव्हान असतं. त्या याच्यामध्ये खूप मोठी अडचण निर्माण होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही भावनिक आव्हान ज्याला म्हणू आपण, तर एकटेपणाची सवय लागल्यामुळे इतरांच्या सवयीशी जुळून घेणं हे या वयामध्ये बरंच अवघड असतं. आणि अशा स्थितीमध्ये तर जर योग्य वयात लग्न करायचं असेल तर मुलांची लग्न ही वयाच्या 28 वर्षाच्या आतच झाली पाहिजे. अपवादाने एखाद्याचं वय 29-30 पर्यंत जात असेल तर त्याच्या आतच कुठल्याही परिस्थितीत लग्न हे उरकलं गेलंच पाहिजे. मुलींचं लग्न हे साधारणतः 25 फार तर 26च्या आत हे झालंच पाहिजे. आणि ज्यांची वय याच्या पुढे सरकत असतील तर मग अशांनी लग्नाचा विचार न केलेलाच बरा. कारण आपण अपेक्षा जर ठेवत गेलो तर अपेक्षा कधीच कुणाच्या कधीही पूर्ण झालेल्या नाहीत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर आपण 35शी नंतर, 40शी नंतर, 30शी नंतर जर लग्न करत असू तर मग संसार कधी करायचा आणि मुलाबाळांचं सुख कधी पाहायचं, मग हा एक सगळ्यात मोठा प्रश्न यातून निर्माण होतो. तर यावर अवश्य विचार झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला जर काही वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओत पुन्हा नवीन विषयासह आपण भेटत राहू. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.